स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या लालनगर परिसरात आमदार आवाडे यांच्या स्वखर्चातून मारण्यात येणारा बोर नियोजनाअभावी पिण्याच्या मुख्य पाईपलाईनवर मारला गेल्यानं लाखो लिटर पाणी वाया गेल्यानं दिवसभर शहरात हा प्रकार चर्चेचा विषय बनला होता. इचलकरंजी शहरात आमदार राहुल आवाडे यांच्या स्वखर्चातून कूपनलिका मारण्याचं काम सुरू आहे. शहरातील पाण्याची टंचाई दूर करण्यासाठी गेल्या काही दिवसांपासून आमदार आवाडे यांनी विविध भागात कूपनलिका मारण्याचे उपक्रम हाती घेतले आहेत. तर आज लालनगर 12 नंबर शाळेजवळील परिसरात कूपनलिका मारण्याचं काम सुरू असताना पाण्याची मुख्य पाईपलाईन नजरेआड गेल्यानं बोर थेट त्या पाईपलाईनवर मारला गेला. त्यामुळं मोठ्या दाबानं पाणी उडू लागलं आणि काही काळ परिसरात अक्षरशः पाण्याचा फवारा उडत असल्याचं दृश्य पाहायला मिळालं. सुरुवातीला नागरिकांनी हे दृश्य पाहून बोरला पाणी लागलं असा आनंद व्यक्त केला. काहींनी व्हिडिओ काढत जल्लोषही केला. मात्र काही क्षणातच लक्षात आलं की हा पाण्याचा फवारा मेन पाईपलाईन फुटल्यामुळं होता. त्यामुळं लाखो लिटर पाणी वाया गेलं असून नागरिकांनी या प्रकाराविषयी नाराजी व्यक्त करत बोरवेल मारण्याच्या ठिकाणी आधी योग्य पाहणी न केल्याबद्दल प्रशासनावर टीका केली आहे. संबंधित विभागानं योग्य तपासणी न करता बोरवेलची परवानगी का दिली असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केला आहे. घडलेल्या गलथान कारभारामुळे आमदारांच्या उपक्रमावर देखील प्रश्नचिन्ह निर्माण झाले. नागरिकांची पाण्याची टंचाई दूर करण्यासाठी घेतलेला पुढाकार चांगला असला तरी नियोजन आणि समन्वयाअभावी पाण्याचा अपव्यय होतोय ही बाब चिंताजनक असल्याचं नागरिकांमधून बोललं जात आहे. तर नागरिकांना दिलासा मिळावा या उद्देशानं सुरू असलेला हा उपक्रम मात्र लालनगर परिसरात अनपेक्षित प्रकारामुळे चर्चेचा विषय ठरलाय.